माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, यावेळी महाराष्ट्रात पाऊस संकटाचं रूप घेऊन आलेला आहे. मराठवाडा तर पूर्णपणे पाण्यातच आहे. नुकसान फक्त पिकांचं नाही तर जमिनीचं सुद्धा झालेलं आहे. तसं सरकार लोकांच्या बचावासाठी कामावर लागलेली आहे. फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी 2215 कोटी मंजूरसुद्धा करून टाकले. पण भारतात पूर्वीपासूनच एक असं चलन राहिलेलं आहे, राज्यात किंवा देशात कुठेही नैसर्गिक आपदा आली की सत्ताधाऱ्यांना, विरोधी नेत्यांना फोटोशूट करण्यासाठी किंवा त्याचा उपयोग PR करण्यासाठी चांगली संधी उपलब्ध होत असते. त्यामुळे विशेष करून विरोधी नेते कुठे पूर किंवा भूकंप झालं की लोकांसोबत, सामान्य जनमानसासोबत फोटोशूट करण्यासाठी जाऊन पोहोचतात आणि ते त्यांच्यासाठी अतिशय गरजेचं असतं, कारण ते फोटो सोशल मीडियावर किंवा वृत्तपत्रांमध्ये आपलीच बातमी व्हायरल करायची आणि सामान्य व्यक्तींमध्ये आपल्याविषयी भावनिक वातावरण निर्माण करण्यासाठी ही सुवर्ण संधी असते. तेवढं करून झालं की आपण किती मोठे पुण्यात्मा आहोत हे सांगण्यासाठी मोकळे. आणि तसाच एक व्हिडिओ कालच्या दिवशी omraje nimbalkarांचा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये NDRFच्या जवानांना पाण्यात उतरून omraje nimbalkar मदत करताना दिसत आहेत. त्या व्हिडिओला मी फोटोशूट म्हणणार नाही किंवा तसं म्हणण्याची माझी इच्छाही नाही आहे. कदाचित त्या ठिकाणी ओमराजे गेल्यावर त्यांना मनातून इच्छा झाली असेल की लोकांना आपण पाण्यात उतरून त्या पूरग्रस्त परिस्थितीत मदत केली पाहिजे आणि त्यांनी ते केलं आणि त्यांच्या एका कार्यकर्त्याने व्हिडिओ शूट करून तो अपलोड केला आणि तो व्हिडिओ मग व्हायरल झाला. पण तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रोहित पवारांसारखे अनेक नेते हे दाखवण्यासाठी की आपण लोकांची किती चिंता करतोय पावसात भिजत सुटले. आता हे लोक जातच होते, पण त्यासोबतच याच लोकांद्वारे Devendra Fadnavisांना टार्गेट केलं जात होतं की आम्ही बघा शेतकऱ्यांसाठी किती चिंतित आहोत, आम्ही पावसात भिजतोय, पूरग्रस्त परिस्थितीत लोकांची मदत करण्यासाठी निघालोय, पण राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis मात्र मुंबईत मस्तपैकी ऑफिसमध्ये बसलेले आहेत. आता Devendra Fadnavis हेलिकॉप्टरमधून पाहणी करायला तिथे आले तर मग त्यांना म्हणलं गेलं की हेलिकॉप्टरने पाहणी केली ठीक आहे, पण त्या हेलिकॉप्टरने लोकांसाठी एक बिस्किटसुद्धा खाली आलं नाही. आता फडणवीस लोकांच्या बचाव कार्यासाठी सर्व काही नियोजन केल्यानंतर जमिनी स्तरावर पोहोचले तेव्हा त्यांना टोमणं मारलं जातंय की आता येऊन काय उपयोग, सर्व तर काम झालंय. हे सर्व ऐकल्यानंतर कळालं की आघाडीच्या समर्थकांना शासन व्यवस्था कशी चालते याचं काडीचंही ज्ञान नाहीये. समजा फडणवीस पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आले असते, त्यांनी त्यांची पिकं पुन्हा एकदा चांगली झाली असती का? का फडणवीसांकडे काही चमत्कार आहे, जादूची कांडी फिरवली की सर्व काही नीट होऊन जाईल?
Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्या पदावर बसलेल्या व्यक्तीवर अशी आपदा आल्यावर प्रथमतः दोनच जबाबदाऱ्या असतात. त्यात पहिली जबाबदारी, जे लोक आपदामध्ये अडकलेत त्यांच्यासाठी बचाव कार्य करणं. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची पाहणी करण्यासाठी त्या त्या जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना जमिनी स्तरावर जाण्याचे आदेश दिले आणि तपासणीचा अहवाल मिळाल्यानंतर एक बैठक घेतली आणि लगेच नुकसान भरपाईसाठी 2215 कोटी मंजूर केले. आणि त्यानंतर मग आज सकाळी Devendra Fadnavis शेतकऱ्यांना भेटण्यासाठी पोहोचलेत. समजा फडणवीस पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी पोहोचले असते तर त्याने मीडियामध्ये त्यांची छबी सुधारली असती, त्याने त्यांचा PRही चांगला झाला असता. पण एक मुख्यमंत्री म्हणून तितका वेळ त्यांना मिळाला असता का इतर दोन कामं करण्यासाठी? विरोधकांकडे काही वेळच वेळ आहे, त्यांना फक्त एकच लक्ष आहे की मीडियामध्ये आपल्याला कसंही करून बातम्यांमध्ये राहायचं आहे. आणि ते बातम्यांमध्ये राहण्यासाठी पहिल्याच दिवशी ते लोक शेतकऱ्यांच्या भेटीसाठी किंवा मग अशा प्रकारचे व्हिडिओ आणि फोटोज काढण्यात व्यस्त राहिले. Devendra Fadnaviसांकडे इतका खुला वेळ नव्हता की पहिल्याच दिवशी ते जातील आणि आपला PR करायला बसतील. समजा पहिल्या दिवशी गेले, PRही झाला असता आणि मग त्यानंतर नुकसान भरपाई आणि बचाव कार्याचं काम कोणी करायचं? आणि याबद्दल लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की तुम्ही Devendra Fadnaviसांना मतदान कशासाठी केलं होतं? अतिवृष्टी झाल्यावर शरद पवारांप्रमाणे तुमच्या बांधावर फिरायला, तुमचे अश्रू पुसायला की मंत्रालयात बसून तुमच्या समस्यावर काम करायला? मुख्यमंत्र्याचं काम नीती बनवणं असतं, तुमचं जीवन अजून जास्त सुखद करण्यासाठी. आणि अशा आपदा आल्यावर एका मुख्यमंत्र्याचं, शासकाचं जबाबदारी एवढीच असते की ज्या शेतकऱ्यांना अडचणी आल्या आहेत त्यांची भेट घेण्यासाठी आपल्या मंत्र्यांना किंवा त्या त्या जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना पाठवणं, तुमच्या अडचणी ऐकून घेतल्यानंतर तुमच्या नुकसान भरपाईसाठी तरतुदी करणं. आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं काम, जे लोक पूरग्रस्त परिस्थितीत अडकले असतील त्यांच्या बचावासाठी तिथे पोलीस जवानांना पाठवणं. आणि या सर्व जबाबदारी चोखपणे एक मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnaviसांनी मागच्या 2-3 दिवसांमध्ये पार पाडलेले आहे. आणि Devendra Fadnaviसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे मदतीचे पैसे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दिवाळीपर्यंत पोहोचणार आहेत. आणि हे सर्व काम झाल्यानंतर बचाव कार्य, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई यांची तरतूद केल्यानंतर PR करण्यासाठी म्हणा किंवा खरंच लोकांना सांत्वना देण्यासाठी ते जमिनी स्तरावर जाऊन पोहोचले. आणि खरं तर PR फक्त त्याच नेत्यांना करावंसं वाटतं किंवा करण्याची गरज असते ज्यांनी आयुष्यभर कधी कामच केलेलं नसतं. नुकसान भरपाईबद्दल शरद पवारांनी कृषी मंत्री असताना एक फार छान वक्तव्य केलं होतं. त्याचा फोटो वाटलं तर मी स्क्रीनवर लावेन, तुम्ही वाचू शकता. त्या शरद पवार म्हणाले होते की नुकसान भरपाई मागण्याची सवय आता शेतकऱ्यांनी सोडून दिली पाहिजे.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना थोडीही अडचण आली की लगेच त्यांच्याद्वारे सरकारला नुकसान भरपाई मागितली जाते. तुमचं नुकसान पावसामुळे झालं तर त्याची भरपाई सरकारने कशी द्यायची असा जाब शरद पवारांनी विचारला होता. म्हणजे एकेकाळी महाराष्ट्रात आणि भारतात शरद पवारांसारखे शासक होऊन गेलेत, जे अशी आपदा राज्यावर आली, लोक अडचणीत सापडले असतील की त्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं, त्यांनी आपलं स्वतः पाहावं ही त्यांची नीती राहिलेली आहे. आणि आज त्यांचेच नातू rohit pawar Devendra Fadnavis आंना आणि महायुती सरकारला जाब विचारतायत की शेतकऱ्यांना इतकी कमी नुकसान भरपाई का दिली जाते. कोविड काळात लोकांसोबत संवाद साधण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे फेसबुक लाईव्ह करायचे. त्याने इतकं चांगलं काम केलं की महाराष्ट्रातल्या सर्व परिवाराचे ते कुटुंब प्रमुख होऊन गेले. मीडियाने तर त्यांना देशातला नंबर 1चा मुख्यमंत्र्याची उपाधी देऊन टाकली. पण त्याच मुख्यमंत्र्याची माणसं लेकरांच्या खिचडीतही घोटाळा करण्याचं काम करत होते. आणि हाच नंबर 1चा मुख्यमंत्री असा पहिलाच व्यक्ती महाराष्ट्राने पाहिला जो आपल्याच आरोग्यमंत्र्याचा फोन तेही कोविडसारख्या अडचणीच्या काळात संध्याकाळी 7 नंतर उचलतच नव्हता. आणि आज तेच उद्धव ठाकरे Devendra Fadnavis आंना म्हणतायत की तुमचा एकही मंत्री पूरग्रस्त परिस्थितीत शेतकऱ्यांच्या बांधावर फिरकलेला सुद्धा नाहीये. आता मला सांगा, यालाच म्हणतात का नाही दुटप्पीपणा? यात लोकांद्वारे अजून एक प्रश्न विचारला गेला की नुकसान भरपाईचे पैसे देण्यासाठी इतका वेळ का लागतोय? यात फार स्पष्ट कारण आहे. आजपर्यंतचा इतिहास आपल्याला हे सांगतो की नैसर्गिक आपदा आली, त्यात बचाव कार्य करण्यासाठी किंवा नुकसान भरपाईसाठी जे पैसे खर्च केले जातात त्या पैशांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतं. कारण ही नैसर्गिक आपदा नेत्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी भ्रष्टाचार करायला चांगली संधी उपलब्ध करून देते. उदाहरणार्थ, जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, 1993मध्ये जेव्हा किल्लारी गाव पूर्णपणे ध्वस्त झालं, तिथे बचाव कार्यासाठी आणि लोकांच्या मदतीसाठी केंद्राकडून, वर्ल्ड बँककडून आणि जगभरातल्या अनेक संस्थांकडून कोट्यावधी रुपये राज्य सरकारला मिळाले होते. पण त्या पैशांमध्ये इतका भ्रष्टाचार झाला की कॅगच्या रिपोर्टने स्वतः नमूद केलं की पैसे कुठे गेले याची नोंदच नाही आहे. आता नोंद नसल्यामुळे ते पैसे नक्कीच नेते आणि अधिकाऱ्यांच्या खिशात गेले असणार, जे आजपर्यंत आपल्याला माहीतच पडलेलं नाही की पैसे गेले कुठे. आणि तसं पुन्हा होऊ नये यासाठी जे नुकसानग्रस्त शेतकरी असतील त्यांच्या शेतीचा पंचनामा करणं हे अति आवश्यक असतं. ज्यांना खरंच मदतीची गरज आहे त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर मदत पोहोचवणं राज्य सरकारची जबाबदारी असते. आणि ती मदत पुरवण्यासाठी जी प्रक्रिया राबवली जाते, सरकार कोणत्याही पक्षाची असो त्यासाठी वेळ लागतोच. आणि यावर जनतेने विचार करायला हवा की तुम्हाला नाटक करणारा मुख्यमंत्री हवाय की काम करणारा. कारण आजपर्यंतचा इतिहास जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला कळेल की इंदिरा गांधींपासून राहुल गांधींपर्यंत सर्वांनीच गरिबी हटावच्या नावावर तुमच्या भावनेसोबत नेहमीच खेळ केलेला आहे.
असो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.